हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या SeemaZendeVlogs channel मध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे एका नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. अगस्त्यला आहे ना आता मस्तपैकी जेवायला वगैरे घातलं. दोन वाजलेत, मी पण जेवले, सव्वा दोन वाजले, मी पण जेवले. शाळेतून आला तो आणि बघू शकता सगळा पसारा पसारा काढून ठेवलेला आहे सगळीकडे. अगस्त्य हाय, अंकल आंटींना हाय कर, हाय. <laughs> तर अगस्त्य आहे ना स्कूलमधून आला, आज खूप छान राहिला तो स्कूलमध्ये आणि मस्तपैकी एक तास काय तो चांगला दीड तास राहिला आज, है ना बाळा? आज स्कूलमध्ये छान राहिला ना तू?
मजा.
नाही रडला ना? थोडंच रडला ना?
मजा.
रडला.
अजून अजून मजा.
आणि खाऊ काय खाल्ला?
नाही.
लाडू. व्हेरी गुड, हा व्हेरी गुड.
काय सांगला?
तर अगस्त्याला ना टिफिनच नव्हता, काही पण असे छोटे कुठले तरी डबे जुने पुराणे काढून मी त्याच्यात देत होते. आणि मुलांना शाळेला जायचं म्हणजे ना कसं काहीतरी छान असं इंटरेस्टिंग असलं म्हणजे मुलांना पण छान वाटतं ना शाळेला जायला, डबा वगैरे असेल तर. सानवीला सुद्धा ना तेच झालेलं आहे, सगळे प्लास्टिकचे डबे, एक आहे स्टीलचा आणि बाकीचे जे स्टीलचे डबे आहे ना तर त्याचं लीक प्रूफ नाहीये झाकण, तर त्यामुळे मला कधी तिला असं चटणी द्यायची झाली इडलीची म्हणा किंवा थोडस ग्रेव्हीवाली भाजी, खूप भीती वाटते, असं वाटतं तेल येतंय का काय बाहेर त्याच्यातनं. तर त्याच्यामुळे नाही का असं ज्या स्टीलच्या डब्यांना प्लास्टिकची झाकणं आहेत ना ते मी तिला देते आणि पूर्ण जेवण थंड झाल्यानंतर भरते, कारण प्लास्टिकचे डबे एकदम हार्मफुल आहेत, देऊ देत नका जाऊ. जर तुम्ही पण मुलांना देत असाल ना तर प्लीज प्लास्टिकचे डबे देऊ नका. झाकण जर त्याचं प्लास्टिकचं असेल ना तरी सुद्धा देऊ नका, कारण आपण गरम गरम जर भरलं आणि ते जर प्लास्टिकच्या त्या झाकणाला लागलं तर ते प्लास्टिक अक्षरशः वितळून त्या जेवणामध्ये मिक्स होतं. तर मी तर आहे ना शंभर टक्के पूर्ण गार करते जेवण. जेव्हा पण मी बनवते ना सानवीसाठी, पूर्ण जेवण थंड केल्याशिवाय मी टिफिन मध्ये भरत नाही. तर मग म्हणलं की आता हे असे सगळे प्रॉब्लेम आहे, तर तिला पण एखादा तसा लीक प्रूफ आणि स्टीलचा डबा बघूयात. तर खूप छान असे कमी रेंजमध्ये ना मला डबे मिळालेले आहेत. आणि मेशोवर ना आता फर्स्ट संडेला ऑफर असती बघा, फर्स्ट संडे सेल असतो. तर आता दोन नोव्हेंबरला सेल असणार आहे, तर तुम्ही आहे ना हे ऑर्डर करू शकता. हे जे डबे आता मी तुम्हाला दाखवणार आहे ना, एक आलाय का दोन आलाय माहिती नाही, असे इथं डबे आलेत बघा. तर मी तुम्हाला ना ते ओपन करून दाखवते आणि त्याची लिंक पण देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर दोन नोव्हेंबरला सेल आहे, तेव्हा जाऊन तुम्ही प्राइस चेक करा, बहुतेक कमी असेल. तसं नको करू बाळ, चल आपल्याला आता डबा ओपन करून दाखवायचा आहे. ओके अंकल आंटींना, ठीक आहे. थांब, तू पसारा घालू नको, थांब सरक सरक, मी फोडते ते बॉक्स फोडते, थांबा एक मिनिट, मी बॉक्स फोडून दाखवते तुम्हाला.
तर आज आहे ना मी तुम्हाला खूप छान असे प्रोडक्ट दाखवणार आहे. काही प्रोडक्ट आलेले आहेत माझ्याकडे प्रमोशनसाठी आणि हे आपल्या घरात आहे ना सगळ्यांनाच खूप उपयोगाला होणार आहे. दोन प्रोडक्ट प्रमोशनसाठी आहेत आणि एक प्रोडक्ट मी ते स्वतः खरेदी केलेलं आहे घरामध्ये युज करण्यासाठी. तर ते पहिलं मी तुम्हाला दाखवते. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हणाले होते की जे कव्हर आहेत ना माझे कपड्यांचे कव्हर, ते सगळे फाटलेले आहेत ऑलमोस्ट. आता ते घेऊन आहे ना मला वाटतं चार पाच वर्ष झालेले आहेत. तर त्याचे जी प्लॅस्टिकची साईड असते ना ती पूर्णपणे फाटलेली आहे. तसंच आम्ही ना कोंबून कोंबून ते म्हणजे भरले होते त्याच्यामध्ये कपडे. आणि सानवीच्या सुद्धा फ्रॉकी ना मी तशा कव्हरमध्येच ठेवते, तर एक साईड पूर्ण फाटलेली आहे त्या कव्हरची. तर म्हणलं की चला विशेष करून तिच्या फ्रॉक्ससाठी मला मागवायचे होते. तर अशा प्रकारचे नाही का साड्यांचे कव्हर असतात ना, तर ते मी मागवलेले आहेत. आता हे पूर्ण कापडी आहेत आणि या बाजूने त्याला पुढच्या बाजूने प्लॅस्टिक आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि छोटे कव्हर आहेत ते माझ्याकडचे जे आहेत ना ते खूप मोठे आहेत, म्हणजे जवळजवळ एवढं असं त्याच्यामध्ये मोठ्याच्या मोठं साईज होते त्याची आणि खूप सारे कपडे बसतात. पण मला ना असे छोटेच पाहिजे होते, म्हणजे एका ह्याच्यामध्ये तिची एक किंवा दोन फ्रॉक बसतील अशा पद्धतीने मला छोटे हवे होते, कारण तिच्या फ्रॉक आहेत ना ते लॉंग घेरदार असतात ना तशा टाईप मध्ये आहे. आणि माझ्या साड्यांना वगैरे तर आहेत कव्हर, तर त्याच्यासाठी काही गरज नाहीये, लागले तर मी यातले वापरेल. तर असे टोटल मला ना का सहा जोड आलेले आहेत बघा. तर याची लिंक तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. हे ना साड्यांना साड्यांचा कव्हर किंवा फ्रॉक्ससाठी, मोठ्या मोठ्या लॉंग गाऊनसाठी हे वापरायचे, खूप छान राहतं, त्याच्यामध्ये घड्या विस्कटत वगैरे नाही. तर चला आता जे दोन मेन प्रोडक्ट आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे प्रोडक्ट जे आहेत हे आपल्या मुलांसाठी खूप उपयोगाला असणार आहेत, कारण स्टीलच्या टिफिनमध्येच जेवण द्यावं शक्यतो. आजकाल आपण खूप सारं ऐकतोय की प्लास्टिक कशा कशा वेगवेगळ्या प्रकारचे आलेले आहे आणि प्लास्टिक शक्यतो वापरूच नये. मुलांचे डब्बे असू दे किंवा काही असू दे, शक्यतो गरम वस्तू ज्याच्यात आपण खातो त्या प्लास्टिकच्या असू नये, किंवा असलं तर ते फूड ग्रेड प्लास्टिक त्याचं सेपरेटली येतं तर त्याच्यामध्ये आपण द्यावा. एक शंभर दीडशे रुपयाचे प्लास्टिकचे डबे घ्यायचे, त्याच्यात मुलांना गरम गरम जेवण द्यायचं, तर त्याच्याने काय होतं ना ते प्लास्टिक मेल्ट होऊन त्या आपल्या जेवणामध्ये मिक्स होतं आणि मुलांच्या पोटात तेच जातं. तर त्याच्यामुळे काळजी आपल्याला घेण्यासाठी स्टीलचे डबे खूप आवश्यक आहे. आपल्याकडे जे स्टीलचे डबे असतात ना रेग्युलर घरामध्ये, तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो ना की आपल्याला पातळ किंवा तेलकट ऑइली भाज्या देता येत नाही, किंवा चटणी असेल, कोशिंबीर असेल, अशा ज्याच्यातून पाणी सुटणार आहे, तेल सुटणार आहे ते त्याच्यामध्ये देता येत नाही. दिलं तर मग वरनं प्लास्टिक द्यावं लागतं. तर ते सुद्धा डबे खरंच खूप छान आहेत, तुम्ही चपाती वगैरे असे भात ड्राय आयटम त्याच्यामध्ये देऊ शकता. पण जर आपल्याला लिक्विड किंवा ऑइली काही असं द्यायचं असेल मुलांना, चटणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी द्यायच्या असेल तर त्याच्यासाठी आपल्याला लीक प्रूफ झाकणाचे डबे पाहिजे आणि मोस्टली शक्यतो फूड ग्रेड प्लास्टिक किंवा स्टीलचे पाहिजे आहे. तर आता हा पहिला डबा मी तुम्हाला दाखवला, अशा प्रकारचं त्याचं पॅकिंग आहे. वरती प्लास्टिक होतं ते मी काढलंय. अशा प्रकारे पॅकिंग मध्ये हा डबा आलेला आहे. याच्यामध्ये ना भरपूर सारे कलर अवेलेबल आहे. आता हा मला ब्ल्यू आलेला आहे, तर त्याच्यामध्ये वरती छान अशी डिझाईन आहे आणि त्याला चारी बाजूनी अशा प्रकारचे घट्ट असे नॉच आहेत, तर त्याच्यामुळे शक्यतो बाहेर याच्यातून काही येणार नाही. अशा प्रकारे नॉच आपण ओपन केलं तर इथं तुम्ही बघू शकता याला पूर्ण आतमध्ये रबरचं किनार आहे किंवा रबरचं आतमध्ये बॉर्डर आहे, तर त्याच्यामुळे बाहेर ह्याच्यातून काही येणार नाही. आणि हे फूड ग्रेड प्लास्टिक मध्ये आहे कव्हर. आणि हा डब्बा जो आहे हा पूर्णतः स्टीलचा आहे. मागून बघू शकता तुम्ही पूर्ण स्टील आहे, आतून पण स्टील आहे. आणि याच्या बरोबर जो छोटा डब्बा आलेला आहे भाजीचा, याची साईज सुद्धा तुम्ही बघू शकता खूप बऱ्यापैकी मोठी आहे. आणि याचे सुद्धा हा सुद्धा स्टीलचाच आहे, फक्त याचं जे कव्हर आहे वरचं ते प्लास्टिकचं फूड ग्रेड प्लास्टिकचं कव्हर आहे. याला सुद्धा आतून प्लास्टिकची अशा आतमधून रबरची किनार आहे, जेणेकरून याच्यातून सुद्धा काही बाहेर येणार नाही. लीक प्रूफ झाकण आहे. आणि हा सुद्धा डबा बघू शकता तुम्ही पूर्ण साईडनी स्टीलचा आहे. तर अशा प्रकारे हा डब्बा आपल्याला स्टीलचा मिळतो मस्तपैकी. तर हा झाला आपला पहिला टिफिन. आता तुम्हाला दुसरा टिफिन दाखवते मी. याचा बॉक्स अशा प्रकारे आलेला आहे आणि कलर मला मिळालेला आहे पिंक. बघू शकता तुम्ही याच्यात तीन कंपार्टमेंट आहे. वर्ण अशा प्रकारे प्लास्टिकचं आहे झाकण, हे सुद्धा फूड ग्रेड प्लास्टिक आहे. याला इन्सुलेटेड कॅप आहे इथे आणि याला सुद्धा साईडने असे अशा प्रकारे वर्ण ओपन होणारे नॉच आहे, खालनं ओपन होणारे नाहीये, वर्ण ओपन होणारे नॉच आहेत. त्याच्यामुळे हा सुद्धा लीक प्रूफ आहे, खूप घट्ट झाकण बसतं. याला सुद्धा आतून रबरी अशी रबरची आतमधून पाईप आहे साईडनी, जेणेकरून काही जेवण वगैरे बाहेर येणार नाही. बाहेरून डिझाईन बघू शकता मस्त आहे, अट्रॅक्टिव्ह लहान मुलांसाठी विशेष करून. आणि आतून बघू शकता अशा प्रकारचे तीन कंपार्टमेंट आहे. एका कंपार्टमेंट मध्ये आपल्याला अशा प्रकारची डबी दिलेली आहे भाजीसाठी, चटणीसाठी, आणि अशा प्रकारचे हे स्टीलचे कंपार्टमेंट आहे. आणि आत बघू शकता परत हे काढू शकतो आपण आणि आतल्या बाजूला अशा कंपार्टमेंट मध्ये आपल्याला त्यांनी त्याच्यासोबत दिलेला आहे चमचा स्टीलचा आणि दोन हे चायनीज खायचं काय म्हणतात याला, याला काय म्हणतात, चॉपस्टिक. हे चॉपस्टिक दिलेले आहेत, असं असं खातात ना, तर त्याला हे आपल्याला खाता येणार नाही, ह्याच्यासाठी शिकावं लागेल. पण अशा प्रकारे छान असं कंपार्टमेंट आहे आतून सुद्धा. याच्यात अजून सुद्धा तुम्ही काही कटलरी असतील तर ते तुम्ही ठेवू शकता, एक दोन चमचे, बाकी काय अजून काटे चमचा वगैरे ते ठेवू शकता. आणि मस्तपैकी परत हे असं वर्ण लावायचं आहे स्टीलच. ओके, तर अशा प्रकारे हे छान असं आहे. आणि याची ही जी डब्बी आहे ही सुद्धा बऱ्यापैकी मोठी आहे. ही अशा प्रकारे फूड ग्रेड प्लास्टिक मध्ये आहे. याला सुद्धा इन्सुलेटेड कॅप आहे आणि आतून याला सुद्धा लीक प्रूफ झाकण आहे.
गोल फिरवायचं आहे. तर चला, शक्यतो स्टीलचे टिफिन वापरा, सगळ्या सगळ्या आयांना मी सांगते. आणि स्टीलचे टिफिन असू दे किंवा प्लास्टिकचे टिफिन असू दे, गरम गरम जेवण कधीही भरू नका मुलांना. प्रॉपर हंड्रेड पर्सेंट थंड करा जेवण आणि मगच टिफिन मध्ये भरा. खूपच घाई असेल तर फॅन खाली वगैरे ठेवा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही टिफिन टिफिन मध्ये भरा. चपाती वगैरे तर आपण फॅन खाली ठेवू नाही शकत, पण ती नॉर्मली जरी अशी वरती ठेवली तरी एक पाच मिनिटामध्ये गार होऊन जाते. तर थंडच जेवण शक्यतो भरा. आता हे प्रोडक्ट मी तुम्हाला दोन्ही जवळनं दाखवते आणि याची जी लिंक आहे ना खाली याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे आणि प्लस कम्युनिटीवर पण मी याची डिस्क्रिप्शनची कम्युनिटीच्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा लिंक टाकणार आहे. तर तुम्हाला हे दोन्ही प्रोडक्ट पाहिजे असतील ना तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही खरेदी करा. तर चला, तिन्ही प्रोडक्ट तुम्हाला आवडले असतील अशा आशा करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कंटिन्यू करा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलच्या लाईक केल्यानंतर लगेचच हाईप म्हणून एक ऑप्शन येतं, त्या हाईपवर सुद्धा क्लिक करून पॉइंट द्यायला विसरू नका. चला, आणि हे प्रोडक्ट घ्यायला सुद्धा विसरू नका आवडले असतील तर.
तर सानवीच्या स्कूल मॅगझिनमध्ये ना, इकडे ना, सानवीने एक मस्त अशी पोएम केलेली आहे. अक्षर बघू शकता किती छान काढले.
दिसतंय का त्यांना?
हां, आणि ना तिला पोएम, त्याच्यानंतर स्टोरी रायटिंग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट आहे. आणि ते थोडेसे माझे पण गुण आहेत, मला पण आहे ना पोएम वगैरे यायचे लहानपणी, आता नाही मी करत, पण खूप सुंदर सुंदर पोएम करती.
वाचू नको.
याचा फोटो आहे ना मी लावेल पुढे. आणि मॅगझिनमध्ये सिलेक्ट झालं तर छान आहे, ते मॅगझिनमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर ते पण मी तुमच्याशी शेअर करेल. पण आता ही जी पोएम आहे ना याचा फोटो मी तुम्हाला पुढे अटॅच करेल. किती सुंदर केली आहे बघा कविता तिने. तर गुड, कीप it up. <laughs> चल.
अंकल आंटी, जी मी पोएम लिहिली आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवते. I am the ghost. No one can see me, but I am watching you. Full of mystery I am. Can you guess who I am? Mister Ghost I am. In house chimneys I sleep and whisper nevermore. Once I knocked on a window and whispered nevermore. The curious person inside opened the window and fainted on the spot. I quickly ran away and still whisper nevermore. Ha ha ha, I am the ghost. तर कशी वाटली तुम्हाला माझी पोएम? कमेंट्समध्ये नक्की रेट करा. Bye, thank you.
तर सानवीची कविता जर तुम्हाला आवडली असेल ना तर तिच्या ह्या गुणांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करा आणि त्याच्यामुळे तिला खूप छान छान अजून कविता बनवायला प्रेरणा मिळेल आणि तिच्यातला जो तो एक छुपलेला लपलेला गुण आहे तो बाहेर येण्यासाठी खूप मदत होईल. तर चला, आजचे प्रोडक्ट जर तुम्हाला आवडले असेल तर पुन्हा एकदा सांगते, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या प्रोडक्टची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा आणि तिथून नक्की खरेदी करा. आणि आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना घर बसल्या काही ना काहीतरी बिझनेस करत असतात, काही प्रोडक्ट असतात, तर तुमचे सुद्धा जर काही प्रोडक्ट असेच अशाच प्रकारे जाहिरात करायची असेल किंवा सेल करायचे असतील ऑनलाईन तर आपल्या चॅनलतर्फे मी नक्की त्याचं प्रमोशन करेल. मला ना तुम्ही ईमेल I डीवर माझ्या मेल करा, इथे ईमेल I D मी देत आहे माझा, तर मी तुमच्या ज्या प्रोडक्टची जाहिरात आहे किंवा प्रमोशन आहे ते नक्की करेल आणि तुमच्या बिझनेस ग्रो व्हायला सुद्धा मी नक्की मदत करेल. तर चला, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.